नमस्कार, मातीतली माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आता आपणासमोर अतिशय सुंदर अशी श्रीकृष्णाची गवळण, चल ग चंद्रावळी माझे चापेकळी, ही गवळण सौ सुमन शिवाजी सांडगे मावशी आपणासमोर सादर करीत आहे.
चल ग चंद्रावळी, चल ग चापेकळी, चल ग चंद्रावळी, चल ग चापेकळी, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. बाजाराला जायाचा घाटला मी घाट, बाजाराला जायाचा घाटला मी घाट, डोईवर घेतला मी दह्याचा माठ, डोईवर घेतला मी दह्याचा माठ. चल ग चंद्रावळी, चल ग चापेकळी, चल ग चंद्रावळी, चल ग चापेकळी, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. बाजाराला जायाचा घाटला मी घाट, बाजाराला जायाचा घाटला मी घाट, डोईवर घेतला मी दह्याचा माठ, डोईवर घेतला मी दह्याचा माठ. चल ग चंद्रावळी, चल ग चापेकळी, चल ग चंद्रावळी, चल ग चापेकळी, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. बाजाराला जायाचं नव्हतं माझ्या मनी, बाजाराला जायाचं नव्हतं माझ्या मनी, डोईवर घेतलं मी ताकाचं पाणी, डोईवर घेतलं मी ताकाचं पाणी. चल ग चंद्रावळी, चल ग चापेकळी, चल ग चंद्रावळी, चल ग चापेकळी, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी, राधा कुठं गेली एवढ्या सकाळी सकाळी. एका जनार्दनी मी बाजाराला गेले, एका जनार्दनी मी बाजाराला गेले, हरिनामाला नाही विसरले, हरिनामाला नाही विसरले. चल ग चंद्रावळी, चल ग चापेकळी, चल ग चंद्रावळी, चल ग चापेकळी, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी, राधा कुठं गेली एवढ्या सकाळी सकाळी, राधा कुठं गेली एवढ्या सकाळी सकाळी.